छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती, त्यानिमित्त परतवाडा शहरात भव्य दिव्य आयोजन केलं. तुम्ही जर पाहत असाल, हजारोच्या संख्येत या ठिकाणी असणारे शिवप्रेमी आपल्या पारंपरिक वेशभूषेत आजच्या कार्यक्रमात सहभागी झाले. हे जे आयोजन असते, सकल शिवप्रेमी मंडळ जे आहे याच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात याचं आयोजन होतं. पण पहिल्यांदाच असं दिसत आहे की या वर्षीचं आयोजन हे वेगळ्या स्वरूपाचं आणि त्याच्यापेक्षा विस्तीर्ण स्वरूपाचं असून जे शिवप्रेमी मंडळ आहे त्याच्या प्रत्येकाच्या डोक्यात भगवा फेटा घालून प्रत्येक शिवप्रेमी आजच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या म्हणजे भव्य दिव्य कार्यक्रमात सहभागी झाला. यात जर तुम्ही पाहत असाल, विविध प्रकारच्या झाक्या, विविध प्रकारच्या झाक्या असेल, या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पारंपरिक तालीम चांगल्या प्रकारचे वेगवेगळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातले जे अनुधारक असे वाद्य आहे, हे सारे वाद्य यात केले आहे. आणि एक वेगळा उत्साह सध्या Paratwada शहरात सध्या पाहायला गेलं. या वर्षीचा जर आपण या वर्षी दरवर्षीपेक्षा मोठं स्वरूप या ठिकाणी पाहायला भेटत आहे. प्रत्येक सकल हिंदू समाजाचा माणूस, सकल हिंदू समाजाचा माणूस आजच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमात, भव्य दिव्य कार्यक्रमात या ठिकाणी सहभागी झाला. तुम्ही समोरचं दृश्य पाहिला आणि या वर्षी जर आपण पाहिलं असेल तर जे पारंपरिक पताका दिंडी आहे, वारकरी संप्रदाय आजच्या या कार्यक्रमात सहभागी झाला. तालुक्यात मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचे वेगवेगळे भजनी मंडळ आहेत, त्यातले हे भजनी मंडळ यावर्षी आपल्याला स्वतः प्रत्यक्ष पाहायला भेटत आहे. आणि हा वेगळा उत्साह यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वेगळा वेगळा उत्साह स्वतः पाहायला भेटत आहे. हा जर कार्यक्रम पाहिला, हा जर कार्यक्रम पाहिला तर यावर्षी एक व्यापक स्वरूपातला कार्यक्रम आहे. तुम्ही जर सध्या हे संपूर्ण जर रॅली पाहत असाल तर या वयातले पोरंही यावेळेस जे भजनी मंडळ आहे या भजनी मंडळात सहभागी झाले. जय हरे, जय शिवाजी, हा जय जय रामकृष्ण हरी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं बाल स्वरूपातलं एक वेगळं स्वरूप या ठिकाणी सध्या पाहायला भेटत आहे. हा एक वेगळा उत्साह सध्या शहरात असून त्याचा एक अनोखा संगम, अनोखं दृश्य काय राजे पब्लिक आहे आणि या पब्लिक हे सर्व जे आनंदाचा क्षण आहे, हा क्षण या ठिकाणी आपल्याला सध्या पाहायला भेटतात. तर इकडच्या बाजून पाहत असाल तर पोलीस प्रशासनाचाही चांगला बंदोबस्त या ठिकाणी ठेवला. बाल स्वरूपातले छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी येणारा प्रत्येकाचं लक्ष वेधून घेते. एक सुंदर स्वरूपातले छत्रपती शिवाजी महाराज आणि पारंपरिक हे जे ढोलवाद्य आहे या ठिकाणी तुम्हाला सध्या वेगळा उत्साह, वेगळा आनंद या यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज या कार्यक्रमात सध्या परतवाडा शहरातलं जे वातावरण आहे ते भगवामय झालं असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजच्या जयंतीनिमित्त अरे बापरे, एक वेगळा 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 अलगच नाव काय पाहा लागते बाबा, हा असा वेगळा उत्साह या ठिकाणी. आणि परतवाडा शहरातलं सर्व सुपरिचित असणारं शिवस्वर नावाचे जे ढोल ताशा शिवस्वर, तर एक वेगळं या ठिकाणी ढोल पथकचं सध्या वादन होते आणि एक वेगळा उत्साह, वेगळी आनंद, वेगळी मजा आजच्या या म्हणजे चिखलदरा स्टॉप जो आहे या चिखलदरा स्टॉपच्या या ठिकाणी सध्या आपल्याला शिवस्वर, माफ करा, शिवस्वर असा एक ढोल पथक या ठिकाणी सुंदर असं आता एक ढोल पथक त्याचं जे वाद्य आहे हे पारंपरिक पद्धतीचं वाजवणार आहे. हा एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह. फक्त टोटल कार्यक्रम आपलं चॅनल Gavran 90 वर. माझ्यासोबत बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, यावेळेस जर पाहिलं तर भव्य स्वरूपात महाराजांची जयंती साजरी होत आहे. महाराज आणि तुमच्या गड किल्ल्यामध्ये असतं आपल्या मी स्वतः पाहिला. आज जयंती निमित्त आपलं काय कोणत्या शब्दात अभिवादन आहे?
शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजची फक्त वीरता लक्षात घेतली पाहिजे. तलवारीच्या सोबत सोबत जो विचार जपला तो फार महत्वाचा आहे. पुऱ्या इतिहासामध्ये छत्रपतीच्या एखादी मस्जिद पाडली किंवा एखादं धर्मांतर केलं असं एकही उदाहरण सापडत नाही. उलट मस्जिद बांधण्याचं उदाहरण सापडू शकतं, मस्जिद पाडण्याचं उदाहरण सापडू शकत नाही. आणि इथं शिवाजी महाराजची उंची मोठी होती आणि त्या उंचीला आमचा प्रणाम आहे, त्यांना अभिवादन आहे. छत्रपती शिवराय म्हणजे सामान्य माणसाचा आवाज होता.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर शिवस्वर जे ढोल पथक आहे यांचं एक तालबद्ध लयबद्ध असा पथक दरवर्षी या सोहळ्यात सहभागी होत असतो. आज शिवस्वरचा हा ढोल पथक आजच्या एकदम ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज अभिवादन केले होते हे खरोखर एकदम स्तुतीजन्य काम आहे. परतवाडा शहरातले असणारे हे पोरं इतकं सुंदर ढोल पथक आहे की पुरा भारतभर इतक्या ढोल पथकाची ओळख हे वेगळ्याच प्रकारची.
प्रभुदासजी भिलावेकर सर आहेत. सर, ज्या पद्धतीने यावेळेस पाहिला उत्साह, अरे बापरे, काय उत्साह पाहिला आणि तुम्ही स्वतः या ठिकाणी जाती नागरिक झाले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती, कोणत्या शब्दात अभिवादन आहे?
सबसे पहले हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपति शिवराय, इनके चरणों में प्रणाम करता हूं और आप सभी लोगों को छत्रपति शिव जयंती की बहुत बहुत शुभेच्छा. साहजिक है, हमारे जो जिस प्रकार से वातावरण देश में निर्माण हुआ और पूरा देश भगवामय हो गया, पूरा महाराष्ट्र भगवामय हो गए और आज छत्रपति शिवाजी महाराज की विचारधारा पे महाराष्ट्र और पूरा देश चल रहा, तो साहजिक है कि कार्यकर्ताओं में आज बहुत अच्छा उत्साह है.
आज भैया, एक जर गोष्ट आपण पाहिली तर टिपू सुलतानचं उदात्तीकरण होताना काँग्रेसचं चित्र निर्माण होतं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि टिपू सुलतान बरोबर म्हणजे महाराजांची तुलना होतात, याच्यावर तुमचे शब्द काय काय आहे?
दुर्भाग्य की बात है कि कांग्रेस पार्टी का मानसिकता ही ऐसा है कि उसने हमेशा जो देश तोड़ने वाला देशद्रोही है, औरंगजेब हो गया, टीपू सुल्तान हो गया, जो आक्रांता है, भारत को लूट कर गया, भारत का विभाजन करने चाहा, ऐसे लोगों को ही कांग्रेस ने साथ दिया है, इसलिए आज कांग्रेस का ऐसा अवस्था है.
शाळेच्या वतीनं यावर्षी दरवर्षी समजा या ठिकाणी लेझिमचं सुंदर असं प्रदर्शन होत असते. तुम्ही जर पाहत असाल, लयबद्ध, सुरबद्ध, तालबद्ध स्वरूपाचं गुरुकुल विद्यालयाचे हे विद्यार्थी सध्या परतवाडा शहरातल्या गुरुकुल चौकात या ठिकाणी आपलं लेझिमचं पूर्ण नृत्य या ठिकाणी करत आहेत. तुम्ही या ठिकाणी सध्या दृश्य जे आहे, ते धावत दरवर्षी दरवर्षी याच प्रकारचा कार्यक्रम हा गुरवणी चौकात असतो. त्यातला पुन्हा एकदा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा हाच कार्यक्रम जो असतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा जो नितीन आहे, नितीनच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी एक वेगळ्याच पद्धतीचा हा संपूर्ण कार्यक्रम दरवर्षी गुरवणी चौकात, प्रत्येक चौकात लयबद्ध, तालबद्ध, सूरबद्ध आणि विशेष काळेले विद्यार्थी एकदम मनमुराद लेझिमचं नृत्य या ठिकाणी सादर करतात.
अचलपूर परतवाडा शहर. अख्ख्या विश्वाचं दैवत अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती. याच जयंती उत्सवावर अचलपूर परतवाडा शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात जयंती संपन्न करण्यात आली. परतवाडा शहरातील शिवछत्रपती
तर माझ्यासोबत अचलपूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय प्रवीण भाऊ ताडे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जयंती, कोणत्या शब्दात अभिवादन आहे?
अखंड हिंदुस्थानचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि हा दिवसच पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानला प्रेरणा देणारा आहे आणि सन्मानानं जगवणारा, जगण्याची शिकवण देणारा आहे. या दिवसानिमित्त मी तमाम अचलपूर मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाला शुभेच्छा देऊ इच्छितो, शिवमय शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि शिवाजी महाराजांनी कसं जगायचं आणि कसं ताठमानेनं उभं राहायला शिकवलं प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेला. आणि महाराष्ट्राच्या मातीतला हा आपण त्याला रत्न म्हणू, दैवी शक्ती प्राप्त असलेले छत्रपती शिवाजी महाराज प्रजेकरिता काय काय करत होते आपण इतिहासात पाहिलेलंच आहे. त्यांच्या नियोजनबद्ध राज्यकारभाराची आणि सर्व गडकिल्ल्यांच्या बाबतीतल्या रचनेची आणि रयतेला कसं ठेवत होते या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी या इतिहासात नमूद असल्याकारणाने म्हणूनच ते आपल्यासाठी आदर्श राजा म्हणून, आदर्श वडील म्हणून, आदर्श पिता पुत्र म्हणून आपल्याला पाहायला मिळते. जिजाऊचे संस्कार त्यांच्यावरती होते आणि अखंड हिंदुस्थानात असा राजा पुन्हा होणे नाही आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आपण काहीतरी शिकलं पाहिजे असं मला वाटतं.